हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of EWS. EWSमध्ये E म्हणजे इकॉनॉमिकली, डब्ल्यू म्हणजे वीकर, एस म्हणजे सेक्शन होत आहे. EWSचा full form economically weaker section होत आहे. EWSला मराठीत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणतात. भारतात EWS ही जनरल कॅटेगरी लोकांची उपश्रेणी आहे, ज्याचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे आणि इतर कोणत्याही आरक्षित श्रेणीशी संबंधित नाही, जसे की SC, ST, OBC. ज्या उमेदवाराचे कुटुंबाचे उत्पन्न विहित मर्यादापेक्षा जास्त आहे, त्याला सामान्य श्रेणीतील उमेदवार म्हणून मानले जाईल आणि त्यांना EWS श्रेणीतून लाभ मिळणार नाही. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.